रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मी बालाजी सुभाष शेळके, मुक्काम पोस्ट बोर्डा, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, सध्या रहिवासी पुणे.
दीपाली बालाजी शेळके.
काय नाही, मनात पूर्वीपासूनची इच्छा होती. मुळातच आमचं घर सांप्रदायिक. एक घरात इच्छा होती की आपण पंढरपूरला पायी यात्रा करावी, या उद्देशाने आलेलो आहे. मनात कुठलं नाही, फक्त पांडुरंगाला पाहण्याची इच्छा होती, एवढ्यासाठीच ह्या यात्रेमध्ये मी आलेलो आहे. फक्त मनात इच्छा होती की पांडुरंगाला ताजी फुलं आवडतात, त्याच्यामुळे ताजेपणातच तरुणपणातच ही वारी पूर्ण करायची ही इच्छा होती. पुढे म्हातारपणामध्ये वारी होईल नाही होईल, त्यात एकाला होईल का दोघाला होईल ते पुढचं काहीच माहिती नव्हतं. पण आता सध्या चालण्याची परिस्थिती होती, जाण्याची इच्छा होती, या इच्छेपोटी पांडुरंगाच्या वाटेवर निघालो होतो. संत कृपा प्रासादिक दिंडी जालना या दिंडीमध्ये प्रवास करत असताना आम्हाला एवढे चांगले अनुभव आले, असं वाटत होतं की आम्हाला हे चालणं होईल का नाही होईल. संध्याकाळी दिवसभर चालल्यानंतर, संध्याकाळी झोपल्यानंतर, सकाळी उठल्यानंतर असं वाटायचं की काल आम्ही चाललोच नव्हतो, आजच आपला हा पहिला दिवस आहे. ही ऊर्जा कुठून आणि कशी भेटली हे आम्हाला पण कळलं नाही. आता याच्यामध्ये खरी प्रेरणा माऊलींची आणि ताकद पांडुरंगाची आणि संतकृपा दिंडी प्रसादिक जालना यांनी जे आम्हाला सांभाळून जे मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनापोटी आम्ही ही यात्रा पूर्ण करू शकलो. तक्रार केली पण सकाळी परत ते तक्रार केली का नाही केली हे पण लक्षात राहिलं नाही,
गॅरंटी नव्हती बुवा.
गॅरंटी नव्हती.
चालती काय.
हा, पण काय नाही, दुसऱ्या दिवशी परत चालायला लागले, पूर्ण आनंद घेतला. दुसऱ्या आनंदाची आता इच्छाच राहिलेली नाही. असं वाटतं की ही वारी संपूच नाही. भाग्य हे आमचे, आम्ही आज स्वतःला नशिबान समजतो की दोघं मिळून आम्ही ही वारी पूर्ण केली आणि अशीच पुढे हो हे पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आहे. सतत सोबत राहिला तो आनंदच राहिला आणि हो हा आनंद आम्हाला पुढच्या वारीपर्यंत टिकून राहील, हीच आमची शिदोरी. समाजासाठी झटणारे वारकरी संप्रदायातले समाज प्रबोधनकार असू द्या किंवा कीर्तनकार असू द्या, यांच्या माध्यमातून पण समाजाला संरक्षण मिळते ज्ञानाचे. तसंच सीमेवरती जो आपला जवान आहे तो सुद्धा आपल्यासाठी एक प्रकारचा विठोबाच आहे. त्याच्यामुळं संतकृपा प्रासादिक दिंडीने हा जो सीमेवरचा विठोबा हा प्रस्ताव घेऊन जी मार्गस्थ झालेली पालखी आहे, हा उपक्रम म्हणजे अगदी चांगला झालेला आहे. आणि त्यामध्ये त्यांनी शहीद जवानांच्या कुटुंबासाठी जे सन्मान ठेवलेला होता त्यांना या दिंडीमध्ये जो आनंद दिला तो पण खूप अविस्मरणीय आहे. त्या जवानांसाठीच मागेल मी, त्या जवानांना ह्या ऊन वारा पाऊस याच्यामध्ये संरक्षण मिळो, त्यांचे आयुष्य वाढो, त्यांच्या मुलाबाळांचं संरक्षण व्हावं आणि तसंच या समाज बांधवांनी पण त्यांच्यासाठी नेहमी तत्पर राहावे आणि त्यांच्यासाठी काय योगदान करता येईल ह्या वारीच्या स्वरूपात संतकृपा प्रासादिक दिंडीने आम्हाला शिकवले आहे. त्याप्रमाणे पुढील भविष्य काळात आम्ही देखील जवानांसाठी काय करता येईल याचा नक्कीच प्रयत्न करू. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, हा त्याच्यामुळे महाराष्ट्रात जरी विभाग वेगळे असले तरी विठुरायाला जाण्याचा मार्ग एकच होता आणि त्या ठिकाणी कुठलं जेवण, कसलं जेवण, काय जेवण, परमार्थ हे जेवण होतं. अभंगामुळेच आम्हाला जेवणची आठवण पण झाली नाही, ना तिखट कळलं ना मीठ कळलं, फक्त अभंगानेच पोट भरलं. नाही, ते आतच पांडुरंगाने दिलेली ऊर्जा होती, ते ॲटोमॅटिक तिकडं पाव म्हणजे पाय ओढला जातच होता.
आनंद होता.
असं नाही की हे आपल्या दिंडीतले ते नाही, हा दिंडीला चाललेला म्हणजे सगळा सोयरा आहे आपला, तो पांडुरंग एकाच ठिकाणी आपण चाललेलो आहे. मुंबईसारख्या महानगरीत राहणारे हे लोक एवढा सुखद प्रवास त्यांनी केला आणि त्यांचे जे अनुभव आले त्यांनी आम्हाला सांगितले की एवढं शक्य नव्हतं आम्हाला चालणं, पण ही ऊर्जा आम्हाला भेटली कुठून? पण त्या लोकांनी सुद्धा म्हटले की ही पांडुरंगाचीच कृपा, त्या नामात जो गजर होता त्या नामानेच आम्हाला पुढं चालवत आणलेलं आहे, असे त्यांनी आम्हाला देखील अनुभव सांगितले. दिंडीचे नियोजन पाहिले तर एकदम शिस्तबद्ध दिंडी होती, नियोजन पूर्ण होते, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यक्तीची जाणीवपूर्वक काळजी घेतली जात होती, कुठल्याही व्यक्तीला असे सोडून दिले जात नव्हते. तसं पाहायला गेलं तर संतकृपा प्रासादिक दिंडी सारखे नियोजन मी प्रथमच आल्यामुळं मला तर अगदी आवडलेलं आहे. हा आनंद म्हणजे न सांगण्यासारखा आहे, तो शब्दारूपी तर सांगूच शकत नाही.
त्यांचं ठरलं होतं, माझं काय एवढं नव्हतं नक्की. मला म्हटलं यायचं का, मी म्हणलं हा येते म्हटलं. मग परत मी ठरवलं, मी घरच्यांना सांगितलं मी पण जाते म्हणून. मग घर- घरच्यांनी पण सांगितलं जा म्हणे तू पण जावा जोडीने दोघंही म्हणून. घरच्यामुळं आणि त्यांच्यामुळं शक्य झालं मला येणं. मला अनुभव आला, मी पुण्यापर्यंत आले त्यावेळेस मला वाटलं मला चालणं होतं का नाही, खूप दुखलं. परत दवाखाना ते केला, मग थोडंसं बरं वाटलं. बरं सासवडपर्यंत आले, परत ते ते वाटलं की चालणं होतं का नाही, पण सासवड पुढून अनुभव आला की मी आता इथून पुढं चालू शकते म्हणून. मला आनंद वाटत होता खूप. मी आनंदाच्या ह्याच्यात करत होते सेवा. हो, झाल्या पूर्ण, सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. नाही <laughs> इतकी काळजी तिकडे नाही, इतकी दिंडीत घेतली. हो हो, सोबत चालायचं आम्ही. आणि थांबल्यावर विचारायचे, चौकशी करायची आमची, जेवणाची याची काळजी घ्यायची. मी आज मागेन सगळ्यांना सुखी ठेवू आणि अशीच वारी आमची चालू दे म्हणून. <laughs> आमच्यासाठी काही नाही, सगळं आहे आम्हाला.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.